काँग्रेसचे माजी खासदार, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे मेहुणे भास्करराव पाटील खतगावकर यांनी नुकताच काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा प्रवेश केलाय. आधी भाजपकडील सत्तेमुळे ते आकर्षित झाले, नंतर पुन्हा काँग्रेसमध्ये आले. अशोकराव भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांच्या पाठोपाठच खतगावकरही भाजपमध्ये गेले. मात्र आता विधानसभेला सुनबाईंना तिकीट मिळवण्यासाठी खतगावकरांनी पुन्हा पलटी मारत काँग्रेसचा पंजा हाती धरला. बिहारमध्ये नितीश कुमार यांनी जशी वारंवार पलटी मारण्याची भूमिका घेतली, तशीच नांदेडच्या राजकारणात खतगावकरांची प्रतिमा झाली. काय आहे त्यांच्या पक्षांतरामागचं राजकारण, जाणून घेऊयात नांदेडचे ज्येष्ठ मुख्य पत्रकार महेश राजे यांच्या नजरेतून फक्त मिशन पॉलिटिक्सवर. नमस्कार, मी धनश्री देशमुख. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचे मेहुणे आणि माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांचा पक्षांतराचा द्रविडी प्राणायाम सुरूच आहे. त्यांच्या या भूमिकेला सत्तेच्या वाऱ्यावरची वरात असं आता संबोधण्यात येते. सत्तेचा कानोसा घेत कॉस्ट्युम चेंज करण्यात खरं तर खतगावकर दादांचा हातखंडा आहे, असं समीकरण आता रूढ होऊ लागलेलं आहे. आपल्या सुनबाईंना नायगाव विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीची अट घालत त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मात्र त्यांची ही भूमिका मतदार स्वीकारतील का, हा खरा प्रश्न आहे. ज्याप्रमाणे अशोकरावांचा भाजपमध्ये प्रवेश नांदेडकरांना रुचला नव्हता, तसाच झटका खतगावकरांनाही बसल्याचं नवल वाटायला नको. खतगावकर यांना नांदेडकर दादा या टोपण नावानं संबोधले जातं. नांदेडच्या व स्वतःच्या मतदारसंघाच्या विकासासाठी दादांचं कोणतंही भरीव योगदान नाहीये. जिल्ह्यात अनेक ठिकाणी त्यांनी उभारलेल्या कमानी मात्र दादांची आठवण ताजे ठेवतात. खतगावकर त्यांनीच उभारलेल्या गोदावरी मनार सहकारी साखर कारखाना चालवू शकले नाहीत. इतकंच काय तर सातत्यानं जिल्हा बँकेवर निवडून येऊनही बँकेला आर्थिक अडचणीतून बाहेर काढू शकले नाही. उलट बँक बुडवण्याच्या मांदियाळीमध्ये त्यांचं स्थान आहे, असा सातत्यानं त्यांच्यावरती आरोप होतो. किंबहुना त्या जंजाळातून सुटण्यासाठीच त्यांनी 2014चा पहिला पक्षांतर प्रयोग घडवला होता, अशी ही चर्चा होती. त्यावेळी मागील दाराने पुनर्वसन होईल अशी आशा त्यांना असावी, परंतु भाजपने त्यांना झुलवत ठेवलं. 2019च्या निवडणुकीत तरी आपल्या सुनबाई डॉक्टर मीनल यांना भाजप नायगाव मधून उमेदवारी देईल असा विश्वास होता. परंतु 2014च्या निवडणुकीत पराभूत झालेले राजेश संभाजीराव पवार यांनाच उमेदवारी मिळाली आणि ते निवडूनही आले. परंतु नंतरच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेमुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह महाविकास आघाडी सत्तेत आली आणि ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात अशोकराव चव्हाण यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं आलं. शिवाय ते नांदेडचे पालकमंत्रीही झाले. यावेळी खतगावकरांचा पुन्हा संयम सुटला आणि आता 5 वर्ष भाजप सत्तेत येणार नाही असा कयास बांधून त्यांनी काँग्रेसचा झेंडा हाती घेतला. हे पक्षांतर करताना डॉक्टर मीनल यांचे राजकीय बस्तान बसविणे हाच हेतू खतगावकरांनी कधी लपवून ठेवला नाही.
लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर मीनल यांना काँग्रेसची उमेदवारी मिळेल असा विश्वास ते बाळगून होते. त्यासाठी त्यांनी जोरदार प्रयत्नही चालवले होते. बूथ स्तरावर यंत्रणा बांधण्यासाठी त्यांनी पैसाही भरपूर खर्च केला. परंतु नेमक्या वेळी अशोकराव चव्हाण यांनी भाजपत प्रवेश केला आणि राज्यसभेत पोहोचले. त्यामुळे खतगावकर दादा अधर झाले. अखेर आपण अशोकरावांबरोबरच असं सांगून ते कोणताही गाजावाजा न करता भाजपमध्ये दाखल झाले. पण लोकसभा निवडणुकीत भाजपला पर्यायाने अशोकरावांना हादरा बसला आणि अशोकरावांच्या पक्षांतराविरोधात रोष व्यक्त करत नांदेडकरांनी काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांना निवडून दिलं. दुर्दैवानं वसंतराव यांचं आजारपणामुळे निधन झालं आणि लोकसभेची नांदेडची जागा रिक्त झाली. भाजपकडून संधी मिळत नाही आणि भाजपाचे दिवस फिरले याची खात्री पटल्यानंतर खतगावकर पुन्हा बदललेल्या वाऱ्याच्या दिशेने स्वार झाले. कैलासराव वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांबरोबरच आपण असल्याचं सांगत लोकसभेची पोटनिवडणूक किंवा नायगाव विधानसभा निवडणूक लढविण्याची तयारी त्यांनी ठेवली. पोटनिवडणुकीत वसंतरावांच्या चिरंजीवाला उमेदवारी मिळेल असं गृहीत धरून त्यांनी नायगाव विधानसभेची तयारी सुरू केली आणि तीच अट ठेवत ते नुकतेच मुंबई काँग्रेसमध्ये प्रवेश करते झाले. परंतु आपण विधानसभाच लढवणार अशी भूमिका वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांनी घेतली आहे. वसंतराव चव्हाण यांचे कुटुंबीय सुद्धा खतगावकरांवरती नाराज असल्याची चर्चा आहे. दरम्यान आता पुन्हा पक्षांतराची खतगावकरांची भूमिका काँग्रेसमधील निष्ठावंतांना पटली नाहीये, त्यामुळे त्यांना विरोध सुरू झालाय. तिकडे नायगावचे विद्यमान आमदार राजेश पवार यांनाही पक्षातून विरोध होऊ लागलाय. त्यामुळे येथील निवडणूकच प्रचंड चुरशीची होणार आहे असं चित्र आहे. नांदेड लोकसभेच्या पोटनिवडणुकीतही खतगावकरांचा काँग्रेसला कितपत फायदा होतो हे येणारा काळच सांगेल. त्यावर त्यांच्या पक्षातील भवितव्य अवलंबून असेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.